नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये. बघा, आपण आजच्या तासिकेत आज आपण जो काही पेपर झालेला आहे टेट एक्झामचा, तर त्यामधील जे काही पहिल्या शिफ्टचे, दुसऱ्या शिफ्टचे आणि तिसऱ्या शिफ्टचे जे काही क्वेश्चन आहे तर ते आपण अनालिसिस करणार आहोत. बघा, सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा आहे की जो आजचा पहिला दिवस होता तर पहिल्या दिवसामध्ये जे काही गणित आणि बुद्धिमत्ता प्रश्न विचारण्याची जी काही शैली आहे तर ते एकदम नॉर्मल होते. बघा, तुमचा जर पूर्वी तुम्ही जर पाच सहा महिन्यापूर्वी जरी अभ्यास केलेला असेल आणि व्यवस्थित पद्धतीने कोणत्याही शिक्षकाचा जर तुम्हाला एखादी गणित आणि बुद्धिमत्तेचा सिलेबस जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जर पूर्ण केलेला असेल तर तुम्हाला नक्कीच विद्यार्थी मित्रांनो तिथं तुम्हाला पैकीच्या पैकी गुण नाही पण कमीत कमी तुम्हाला एकशे दहा पैकी तरी मिनिमम टाइम मॅनेजमेंट जर पकडतो म्हटलं तर नव्वद प्रश्न अबो तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये सोडवायला मिळवायचे होते. बघा, आपण नेमकं आजच्या आता आपण तिसरी शिफ्ट जी काही झालेली आहे तर त्या तिसऱ्या शिफ्टमध्ये नेमकं कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत तर ते आपण डिस्कस करू. पहिले आपण डिस्कस करणार आहोत गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाबद्दल. बघा, सर्वात महत्वाचा बघा पहिले बुद्धिमत्ता नावाचा विषय घेऊ. तर बुद्धिमत्ता या विषयामध्ये सर्वाधिक महत्वाचं तुम्हाला कोणत्या प्रकरणावर प्रश्न सर्वाधिक जास्त होते तर ते सांगतो. सर्वात महत्वपूर्ण आहे ते म्हणजे ऍड्रेस, म्हणजेच काय तर जो आहे, आवाज येतोय? हा, तर बघा बुद्धिमत्ता या विषयामध्ये सर्वात महत्वाचं बघा तर पहिले आहे पझल, बरोबर आहे. पझलवर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न कमीत कमी सहा सहा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे. पझल मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटीचे प्रश्न असतात, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगतो बघा, काही इमारतीचे प्रश्न असतात, म्हणजे काही सात आठ लोक त्या इमारतीमध्ये बसलेले असतात आणि ते त्यांचा जो काही क्रम आहे तर त्या क्रमाने आपल्याला व्यवस्थित पद्धतीने बसवायचं असते. मग तुम्हाला असे प्रश्न विचारले जातात की ए नावाचा व्यक्ती विषम क्रमांकाच्या इमारतीमध्ये राहतो तर सी नावाचा व्यक्ती हा सम इमारतीच्या बंगल्यावर राहतो किंवा इमारतीवर राहतो. असे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये पझलमध्ये विचारण्यात येतात. कधी कधी तुम्हाला याच्यामध्ये असे टाकले जाते प्रश्न की एका वेगवेगळ्या पद्धतीचे सात आठ शिक्षक आहे आणि त्या सात आठ शिक्षकामध्ये वेगवेगळे शिक्षक जे आहे तर ते सोमवार, मंगळवार, बुधवार या वेगवेगळ्या दिवशी काय करतात तर ते एक एक विषय शिकवतात. महत्वाचा मुद्दा असा आहे की जे काही हा आणि सेशनची लिंक जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा बरं का. बघा, सर्वात महत्वाचं बघा जे काही ऍड्रेस क्वेश्चन आहे, बरोबर आहे, जे काही ऍड्रेस क्वेश्चन आहे. आता बघा याच्यावर तुम्हाला जवळजवळ कमीत कमी दहा ते पंधरा प्रश्न विचारलेले आहेत. आता एक मुद्दा लक्षात घ्या, हे जे ऍड्रेस क्वेश्चनचे प्रश्न आहे तर हे आपल्या हातचे गुण आहे, म्हणजे हे आपले फुकटचे असतात. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण एखादी ऍड्रेस वर तर दिला जातो आणि त्या एका ऍड्रेसवर जर खाली दहा प्रश्न विचारत असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, त्या क्वेश्चन मध्ये नेमकं आपल्याला काय सोडवायचं असते, जो काही ऍड्रेस दिलेला आहे योग्य पद्धतीनं, तर तुम्हाला त्याचे काही चार ऍड्रेस दिले जातील पर्यायामध्ये आणि त्या तीन चार पर्यायापैकी तीन पर्यायामध्ये ते काहीतरी चुकीचं टाकलेलं जातील. काहीतरी चुकीचं म्हणजे काय, समजा बघा मी तुम्हाला सांगतो, समजा ए नावाचा व्यक्ती आहे, ए नावाचा व्यक्ती हा एवढ्या एवढ्या फ्लॅट क्रमांकावर राहतो. समजा ए नावाचा व्यक्ती चारशे तीन आर या क्रमांकाच्या फ्लॅट क्रमांकावर राहतो आणि तो तो सिंहगड रोडला राहतो आणि त्याचा तालुका जिल्हा दिल्या जातील. तर बघा तुम्हाला खालीलपैकी एखादी ऑन what out म्हणजे तुम्हाला चुकीचं ऍड्रेस माहिती तुम्हाला विचारेल. बघा कशी सांगतो मी तुम्हाला की याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की पहिल्या पर्यायामध्ये तुम्हाला टाकेल की ए नावाचा व्यक्ती तीन चारशे तीन एल बंगल्यावर राहतो, त्यांनी आर बंगल्यावर प्रश्नामध्ये म्हटलं तुम्ही एल नावाच्या बंगल्यावर उत्तर देऊ शकत नाही. असे चुकीचे पर्याय तीन असतात आणि एकच पर्याय फक्त तुम्हाला त्या ऍड्रेस प्रूफचा बरोबर असतो, तो पर्याय तुमचं उत्तर असणार आहे. तर हे जे काही ऍड्रेसचे क्वेश्चन आहे तर दहा दहा पंधरा पंधरा जर विचारत असेल तर ते आपचे हातचे गुण असतात. फक्त तिथं जे काही ते प्रश्न सोडवण्याची जी काही स्पीड आहे तर ती स्पीड तुम्हाला जास्त करावी लागेल. त्याचं कारण असं आहे कारण सेंटेन्स थोडे मोठे असतात, कारण आयबीपीएस परीक्षा कंडक्ट करत आहे याचा अर्थ तुम्हाला वन लाईनर प्रश्न कधीही नसते त्या ऍड्रेस प्रूफवर. तर तुम्हाला सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा जे काही पाहण्याचा दृष्टिकोन आहे प्रश्नाला, तर तो प्रश्नाचा पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा स्पीडनं असावा लागेल. कसा असावा लागेल? स्पीडनं असावा लागेल. त्याचं कारण असं आहे कारण आपल्याला चार ऑप्शन चेक करायचे आहे आणि चार ऑप्शन पैकी एक उत्तर राहील तर तुम्हाला त्या प्रश्नामध्ये ऑप्शनच चेक करावे लागतात. चार ऑप्शनला आपल्याला टायमिंग जातोय, म्हणून सर्वात महत्वाचं तुमचं जे काही रीडिंग स्पीड आहे आणि जे काही तुमचं जे काही करेक्शन आहे तर ते करेक्शन तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं घ्यावं लागेल. अनालिसिस घेणार आहात का? अनालिसिस घेणार नाही. उद्या आपण अति संभाव्य प्रश्न बघणार आहोत. शंभर प्रश्न, शंभर प्रश्न किंवा पन्नास प्रश्न टेट एक्झाम मध्ये नेमकं कोणत्या स्वरूपामध्ये येणार तर ते उद्या आपण घेणार आहोत. समजलं? तर मी फक्त तुम्हाला सांगतोय की नेमकं जे काही आता बुद्धिमत्ता या विषयामध्ये जे काही तुम्हाला प्रश्न विचारत आहेत तर नेमकं ते प्रश्न कोणत्या स्वरूपाचे आहे तर ते आपण घेतो आहे. बघा, तर पहिले आपण घेतला आहे ते म्हणजेच कोणतं, तर ऍड्रेस, बरोबर आहे, ऍड्रेस. त्याच्यानंतर बघा डायरेक्शनवर तुम्हाला प्रश्न टाकलेले आहे. डायरेक्शनवर तुम्हाला तीन तीन चार चार प्रश्न आहे. आता डायरेक्शनवर प्रश्न टाकत असतात तेव्हा बघा मी तुम्हाला सांगतो, तर डायरेक्शनवर प्रश्न टाकत असताना तुम्हाला नेमकं जी काही Strategy आहे तर तुम्ही असं कधीही मॅप काढून अशा डायग्राम काढून अशा डायग्राम ओळखायच्या नाही. तुम्हाला बघा दोनशे प्रश्न सोडवायचे आहे आणि तुम्हाला वेळ आहे एकशे वीस मिनिटाचा.
आणि या दोनशे प्रश्नापैकी तुमचे एकशे दहा प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे जर असतील तर तुम्हाला इथं सर्वाधिक जास्त वेळ द्यावा लागेल, बरोबर आहे की नाही? आणि प्रश्नाचं आणि त्या पेपरचं जे काही पूर्ण माप आहे तर ते गणित बुद्धिमत्तेवर आहे, बरोबर आहे. म्हणून डायरेक्शनवर जे तीन चार प्रश्न येतात तर तुम्हाला ते सुद्धा एकदम हातचे आणि सोपे गुण असतात. फक्त माझी सांगण्याची जी पद्धत आहे सांगतोय की तीन चार जे काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्हाला ते प्रश्न विदाऊट डायग्राम काढता तोंडी तोंडी सुटले पाहिजे. कसे? तोंडी तोंडी सुटले पाहिजे. तुम्ही जितकं टाइम मॅनेजमेंट प्रश्नामध्ये कव्हर करणार तेवढेच तुम्हाला समोरच्या प्रश्नाकडे जाता येईल. त्याच्यानंतर बघा तुम्हाला दिलेलं आहे रिलेशन, काय आहे? Blood relation. मग ब्लड रिलेशन मध्ये तुम्हाला जे प्रश्न दिलेले असतील काही तीन चार, तर ब्लड रिलेशन आता तुम्ही याच्या आधी टॉपिक अभ्यासलेला असेल तर तुम्हाला ते फटकन निघणार आहे का नाही. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं बघा सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न होते. कशावर? Sitting arrangement. मग आता तुम्हाला सिटिंग अरेंजमेंटवर जे काही चॅप्टर झालेलं असेल तुमचं बेसिक मध्ये तर ते प्रश्न सुद्धा तुम्हाला येणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा पझल. आता सिटिंग अरेंजमेंट आणि पझल हे जवळजवळ सारखंच असतात, कारण दोघाही मध्ये आपल्याला समान तर्क लावावा लागतो. हे आपण तिसऱ्या शिफ्टचं अनालिसिस करतो आहे. तिसऱ्या शिफ्टमध्ये नेमकं कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारण्यात आले तर ते बघतो आहे. सेशनची लिंक तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आपण आता जे काही जोपर्यंत TET एक्झाम होणार आहे त्याचं प्रत्येक शिफ्टचं आपण अनालिसिस करणार आहोत आणि त्याचे संभाव्य प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत उद्यापासून. बघा मी तुम्हाला सांगतो, पझलच्या नंतर सर्वात महत्वाचं तुम्हाला काय विचारलं होतं बघा, अल्फा न्यूमेरिकल लेटर सिरीज. म्हणजे याच्यामध्ये कसं असतं बघा, अल्फा न्यूमेरिकल लेटर सिरीज मध्ये काय असते, काही बघा तुम्हाला असे चिन्ह टाकले जातील, काही संख्या टाकल्या जातील, काही अक्षरं टाकल्या जातील. तर तुम्हाला विचारेल की या संख्या मालिकेमध्ये किंवा या मालिकेमध्ये खालील चौदा अक्षरे जर उजवीकडून लिहिले तर डावीकडून सोळाव्या क्रमांकावर कोणता क्रमांक येईल, तर याला अल्फा न्यूमेरिकल लेटर सिरीज म्हटलं जातं. ते तुम्ही जर उद्या पेपर असेल किंवा कोणाचे आगामी काळामध्ये जर TET चे एक्झाम असेल तर त्यांनी अल्फा न्यूमेरिकल लेटर सिरीज व्यवस्थित पद्धतीने करून जा. एकदम सोपा चॅप्टर आहे, पण त्याची माहिती तर असावी ना. सुरुवातीला माहिती अभ्यासून घ्या, म्हणजे त्या माहितीच्या आधारे इन फ्युचर मध्ये तुमच्या शिफ्टला जर प्रश्न आले तर तो निश्चित पद्धतीने सोडवता येईल, बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या तिसऱ्या शिफ्टला आपल्याला हे प्रश्न आलेले होते. आता गणिताचा जर तुम्ही विचार केला तर गणिताच्या या विषयामध्ये तुम्हाला नेमकं कोणत्या टॉपिकवर प्रश्न आले बघा. तर बघा सकाळच्या शिफ्टमध्ये तुम्हाला टाइम अँड वर्कवर प्रश्न नव्हता, पण थर्ड शिफ्टमध्ये तुम्हाला टाइम अँड वर्क मध्ये तुम्हाला प्रश्न आलेला आहे. आता टाइम अँड वर्क सुद्धा टॉपिक एकदम सोपी आहे. तुम्हाला जे काही प्रश्न विचारण्याची शैली असेल तर ते आजची थोडी नॉर्मल असेल.
सर पहिल्यांदा लँग्वेजचे सॉल्व्ह केले आणि नंतर बुद्धिमत्ता केलं तरी वेळ मिळेल का? हे बघा, तुम्हाला दोनशेव्या प्रश्नापर्यंत जायचं आहे एकशे वीस मिनिटामध्ये. तर सो मी तुम्हाला पहिले सांगेल, तुम्ही दोनशेव्या प्रश्नापर्यंत तेव्हाच जाऊ शकता, जाऊ शकत असं नाही, जाऊ शकता, पण तुम्ही दोनशेव्या प्रश्नापर्यंत तेव्हा जाऊ शकणार जर तुम्हाला एकशे दहा मार्क गणितात जर असेल तर तुमची कॅल्क्युलेशनची स्पीड जर जास्त असेल, एकशे दहा प्रश्नापैकी पन्नास प्रश्नाची उत्तर तोंडी तोंडी यायला पाहिजे, माणसाला तोंडी तोंडी यायला पाहिजे. एवढं तुमचं कॅल्क्युलेशन तुमच्या मनातल्या मनात आणि तोंडी पाहिजे, बरोबर आहे. प्रश्न वाचला असं की लगेच टिक केलं पाहिजे, तेव्हा तुम्ही दोनशेव्या प्रश्नापर्यंत जाऊ शकता. एवढी स्पीड पाहिजे तुम्हाला, कारण मजाकची गोष्ट नाही आहे. एकशे वीस मिनिटामध्ये दोनशे प्रश्न सोडून त्याच्यात एकशे दहा प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे असेल. कॅल्क्युलेशनची स्पीड सर्वात महत्वाचं इथं मायने राखते, हे लक्षात ठेवा. ओके, तर टाइम अँड वर्क वर प्रश्न आला होता. त्याच्यानंतर तुमच्या गणितामध्ये सरळ व्याजावर प्रश्न आला, ज्याला आपण सिंपल इंटरेस्ट असं म्हणत असतो. आता सिंपल इंटरेस्ट एकदम सोपी आहे, पण आता नेमकं कोणत्या स्वरूपामध्ये प्रश्न विचारला गेला होता तर ते माहित नाही. एक तर व्याज काढा म्हटलं की रास काढा म्हटलं, दर मुद्दल की तुम्हाला एक तर मुदत काढा म्हटलं, असं काही माहिती नाही. पण तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला सिंपल इंटरेस्टवर प्रश्न आहे, उद्या तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्टवर प्रश्न टाकू शकते, म्हणून त्यासोबत ते टॉपिक तुम्ही करून जा. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा आहे सिम्प्लिफिकेशन, म्हणजेच काय तर आपण त्याला बॉडमॉसच्या क्रिया म्हणतो. बॉडमॉसवर जवळजवळ सात ते आठ प्रश्न टाकणार आहे. आता सात ते आठ प्रश्न असेल किंवा पाच ते सहा प्रश्न जर असेल तर तुमच्या क्रिया फास्ट पाहिजे. तुम्ही जर त्या बॉडमॉसला जर स्टेप बाय स्टेप जर त्या परीक्षेमध्ये जर सोडवत असाल, काय बोलतो, जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर त्या परीक्षेमध्ये जर तुम्ही बॉडमॉस सोडवत असाल तर तुम्हाला कसं काय वेळ पुरेल भाऊ, वेळ पुरणार नाही. हे तुम्हाला ज्या काही सिम्प्लिफिकेशनच्या क्रिया आहे तर त्या तुम्हाला तोंडी तोंडी यायला पाहिजे. समजा बॉडमॉसचं उदाहरण टाकलं एखाद्याने, बारा अधिक तीन अधिक पाच वजा तीन कंसात दोन अधिक बारा कंसात तेरा आणि बरोबर किती. जर तुम्ही याच्यासाठी पेनाचा वापर करत असाल तर तुम्ही दोनशेव्या प्रश्नापर्यंत पॉसिबल नाही जाणे. तुम्हाला ही क्रिया तोंडी करावं लागेल, आहे का नाही, तेव्हाच तुम्हाला फटकन उत्तर भेटणार आहे, आहे का नाही. काय केलं पाहिजे इथं, काय केलं पाहिजे इथं, क्रिया तोंडी पाहिजे, तेव्हा तुम्हाला तो व्यवस्थित पद्धतीने प्रश्न सुटेल आणि पैकीच्या पैकी तिथं मार्क आणू शकाल, बरोबर. हा, एखादी सिम्प्लिफिकेशन जर बघा, आता मी तुम्हाला सांगतो, हा बघा, एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला आलं नाही तर त्याच्याबद्दल बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला सांगतोय त्या प्रश्नामुळे तुमचा वेळ वाया जातो. नाही आला प्रश्न ठीक आहे, त्याला स्किप करा, समोर जा. आवश्यक नाही की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं पाहिजे. मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे की आपल्याला शंभर दोनशेव्या प्रश्नापर्यंत जाता आलं पाहिजे.
फर्स्ट टाइम मध्ये उत्तर आलं नाही तर त्याला तुम्ही सेकंड टाइम मध्ये सोडू नका, तुम्ही समोर चाला. हा ठीक आहे, एखादी प्रश्न जर किचकट वाटत असेल तर त्याला तुम्ही स्किप करा. ठीक आहे, तुम्हाला येते आहे, तुम्हाला येतो तो प्रश्न, परंतु तो प्रश्न जर एखादी वेळ खाऊ असेल तर त्या प्रश्नाला स्किप करायला शिका. म्हणजे तुम्हाला तो प्रश्नाबद्दल समोरचे पाच प्रश्न येणारे असतील तर त्या प्रश्नाला तुम्ही स्किप केलं पाहिजे. ओके, त्या प्रश्नाला तुम्ही स्किप केलं पाहिजे. अशी Strategy तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या हातामध्ये असायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर सिम्प्लिफिकेशन झाल्याच्या नंतर बघा तुम्हाला काय होतं, तर बुद्धिमत्तेमध्ये बघा तुम्हाला डायग्रामवर प्रश्न विचारले होते, म्हणजे आकृत्यावर प्रश्न विचारले. आता आकृत्यावर किती प्रश्न होते माहित नाही, पण विविध पद्धतीच्या ज्या काही आकृत्या आहे तर बघा तुम्हाला सांगतो, आकृत्या एक तर तुम्हाला पूर्ण करणे असा प्रश्न असू शकतो, किंवा तुम्हाला असा प्रश्न असेल की दिलेली आकृती कोणत्या खालीलपैकी आकृतीमध्ये असणार आहे असे प्रश्न विचारेल, किंवा तुम्हाला या आकृतीमध्ये क्रम पूर्ण करा अशी आकृती असेल, किंवा कधी कधी तुम्हाला पाण्यातील आकृती शोधा, कधी कधी तुम्हाला आरशातील आकृती शोधा असा प्रश्न असेल. तर असे जेव्हा प्रश्न असतील तेव्हा तुम्हाला ती आकृती तिथल्या तिथंच बघून सोडवायची असते. तर याच्यासाठी सुद्धा तुमचा तर्क लवकर लागला पाहिजे. अरे एखाद्या आकृतीची पाण्यातील आकृती ओळखायची असेल तर तर्क फटकन लागला पाहिजे. तुम्ही जर त्याच्यात विचार करत असेल तर कसं काय पॉसिबल आहे? Not possible. बरोबर आहे. हे बघा आता सह्याद्री सर म्हणत आहे टेट एक्झामचा रिझल्ट कधी लागेल? अहो पेपर आता सुरू झाले, पहिला दिवस आहे, काय रिझल्टची वाट बघतो आहे आपण, बरोबर आहे की नाही? येस, बघू आपण ते सुद्धा. चला तर अशा पद्धतीने हे गणिताचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते. आणि खास म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये जे काही आहे तर ते आहे नंबर सिरीज. नंबर सिरीज हा, आता नंबर सिरीज एकदम सोपी असते हो, काहीच त्याच्यामध्ये देवलेलं नाही. आता आज तुम्हाला नंबर सिरीज विचारली, उद्या तुम्हाला लेटर सिरीज विचारणार आहे. कोणती? लेटर सिरीज विचारणार आहे. मग लेटर सिरीज मध्ये जे काही महत्वाचे मुद्दे आहे तर आपल्याला लेटर सिरीज जर लवकर सोडवायची असेल तर काय केलं पाहिजे? मग लेटर सिरीज जर लवकर सोडवायची असेल तर आपल्याला जे काही प्रोव्हिजनल व्हॅल्यू आहे म्हणजे ए पासून झेड पर्यंत जे जे काही अल्फाबेट आहे तर त्या अल्फाबेटचे प्रोव्हिजनल व्हॅल्यू आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. तुम्ही जर प्रत्येक वेळेस अल्फाबेट लेटर सिरीजवर प्रश्न आला आणि तुम्ही जर एक ए साठी, बी साठी दोन, सी साठी तीन, झेड साठी सव्वीस वापरत असेल तर कसं काय शक्य आहे पेपरच्या वेळेमध्ये? Not possible. तुम्हाला ए पासून झेड पर्यंतचे लेटर्स जे काही आहे तर त्याचे प्रोव्हिजनल व्हॅल्यू माहिती पाहिजे. फटकन विचारलं सांग रे पी कोणत्या क्रमांकावर आहे, आठवल्या पाहिजे सोळा. ए फटकन विचारलं सांग टी कोणत्या क्रमांकावर आहे, आठवलं पाहिजे एकोणीस. फटकन विचारलं व्ही कोणत्या क्रमांकावर आहे, आठवलं पाहिजे बावीसव्या. फटकन विचारलं क्यू कोणत्या क्रमांकावर आहे, आठवलं पाहिजे सतराव्या. म्हणजे हे तुम्हाला काय होईल, हे तुम्हाला परीक्षेमध्ये कामी येणार आहे. आता वेळ नाही आहे, ज्यांचे पेपर आहे उद्या तर त्यांच्यासाठी वेळ नाही, त्यांच्यासाठी ऑलरेडी एवढा एक्झाम तुम्हाला म्हणजे वेळ दिला होता तेव्हाच तुम्हाला हे सर्व करून जायचं होतं. तुम्ही आता आम्हाला काही सांगू नका सर की आता उद्या काय करायचं हे सांगा. तर बघा हे प्रश्न आले आहे, या टॉपिकवर तुमचं जर Revision होत असेल किंवा जर तुमच्या डोळ्याच्या खालून जात असेल तर तुम्ही नक्कीच अभ्यासायचा आहे. ओके, तर असं होतं आपल्याला या कशाबद्दल, तर आपल्या या बुद्धिमत्ता विषयाबद्दल number series, letter series, address, direction, relation, sitting arrangement, puzzle, आकृत्या. बघा मला असं वाटते की पहिल्या शिफ्टमध्ये जे काही आहे तर ते सिलॉगचे प्रश्न विचारले होते, म्हणजे ज्याला सिलॉजिझम म्हणतो आपण, तर्क आणि अनुमानावर प्रश्न तुम्हाला विचारलेले होते. मग तर्क आणि अनुमानामध्ये तुम्हाला बघा सर्व बघा सर्व ए बी आहेत अशी आकृती, एकही ए बी नाहीत अशी आकृती, काही ए बी आहेत अशी आकृती. हा बघा ज्यांचा पहिला पेपर होता त्यांना सोपी सोपी आलं. आता जसे जसे दिवस वाढत जाईल तसे तसे थोडी पातळी काठिण्य स्वरूपाची होत जाईल. कधी कधी तुम्हाला स्क्रीन भरून प्रश्न दिसेल, तुमचा विचार येईल हे कुठून आले. ओके, यस, हे अशा पद्धतीने लक्षात ठेवणे गरजेचं आहे. हे होतं बुद्धिमत्ता आणि गणिताचं अनालिसिस, म्हणजे अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणितावर विचारले. आता बोलू आपण जीकेच्या विषयावर आणि marathi व्याकरणाच्या विषयावर. बघा मराठीमध्ये I think मला वाटते तुम्हाला पंधरा प्रश्न विचारण्यात येत आहे. त्या पंधरा पैकी जे काही तुम्हाला सर्वाधिक जास्त प्रश्न आहे बघा तर ते तुम्हाला समानार्थी शब्द असेल, बरोबर आहे. यस, ज्याची आहे शब्द संग्रहावर कमांड त्यालाच आहे स्पर्धा परीक्षेमध्ये डिमांड, हे लक्षात ठेवा. ज्याला स्पर्धा परीक्षामध्ये marathi व्याकरणात आउट ऑफ गुण मिळवायचे असेल त्याची कमांड असेल शब्द संग्रहावर, त्यालाच डिमांड असेल. व्याकरणामध्ये व्याकरण घटक कोणी सोडवते? हा व्याकरण घटक कोणी सोडवते? आज राज्यसेवा मुख्यचा परीक्षेचा पेपर झालेला आहे, माहित असेल. त्याच्यामध्ये जे व्याकरण विचारलं ना तर ते थोडं डीप मध्ये आहे. तर त्या विद्यार्थ्यांना वाटत असेल क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द, हा अरे त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट माहिती असणे गरजेचं आहे, बरोबर आहे. तर असे तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगतो टेटच्या एक्झाम मध्ये तुम्हाला फोकस जो आहे तर तो शब्द संग्रहावर करायचा आहे. शब्द संग्रहामध्ये समानार्थी शब्द असेल, त्याच्यानंतर तुम्हाला विरुद्धार्थी शब्द असेल, त्याच्यानंतर तुम्हाला महत्वपूर्ण माहिती म्हणजे वाक्प्रचार असेल, त्याच्यानंतर बघा तुम्हाला म्हणी असेल, याच्यावर फोकस करायचा आहे. शब्द समूहाबद्दल एक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द याच्यावर फोकस करायचा आहे. व्याकरण व्याकरण असतो हो, व्याकरण कोणी सोडते. क्रियापद विचारलं तर कोण आहे जगात त्याला येणार नाही. तुम्हाला विशेषण विचारलं तर कोण आहे येणार नाही, येणार. फोकस आहे सर्वात महत्वाचा शब्द संग्रह, ज्याची आहे शब्द संग्रहावर कमांड त्यालाच डिमांड आहे. लक्षात ठेवा मी काय बोलतो. हा यस, हे होतं तुमचं marathi व्याकरणाच्या बाबतीमध्ये. ओके, त्याच्यानंतर एक तुम्हाला व्याकरणामध्ये प्रश्न विचारला होता वाक्य रचनेच्या संदर्भात. वाक्य रचनेच्या संदर्भामध्ये मग ते कोणताही असो, ते तुम्हाला केवळ वाक्य असेल, मिश्र वाक्य असेल किंवा संयुक्त वाक्य असेल, अशा पद्धतीचं आहे. ओके, हे झालं तुमचं marathi व्याकरण. आता मी तुम्हाला काय सांगतो बघा, जीके जीएस मध्ये तुम्हाला जर विचारण्यात आलं तर बघा मानसशास्त्राचा काही भाग विचारण्यात आलेला होता. मानसशास्त्राचा एक माझ्याकडे क्वेश्चन आहे बघा, तुम्हाला विचारलं होतं शिक्षक, मुख्याध्यापक, पालक यांच्या वर्तनाशी संबंधित काहीतरी क्वेश्चन आलेला होता, लक्षात ठेवा. शिक्षक, त्यानंतर विद्यार्थी आणि त्याच्यानंतर कोण, पालक यांच्या वर्तनाशी काय आलं होतं, पालक यांच्या वर्तनाशी संबंधित प्रश्न आलेला होता मानसशास्त्राच्या संबंधित.
अशा पद्धतीनं आपल्याला हे पेपरला प्रश्न होते. ओके, त्याच्यानंतर इंग्रजीचं जर पाहतो म्हटलं तर इंग्रजीमध्ये सुद्धा असंच होतं. तुम्हाला इंग्रजीमध्ये अँटोनिम्स आणि सिनोनिम्स हे तुम्हाला विचारण्यात आलेले होते. अँटोनिम्स आणि काय, अँटोनिम्स आणि सिनोनिम्स हे तुम्हाला विचारण्यात आलेले होते. त्याच्यानंतर बघा पॅराजंबल हे सुद्धा होतं इंग्रजीमध्ये, पॅराजंबल हे सुद्धा तुम्हाला इंग्रजीमध्ये विचारण्यात आलेलं आहे. अ मराठीमध्ये बघा मी तुम्हाला अजून सांगतो, मराठीमध्ये तुम्हाला वचन विचारलं होतं, मराठीमध्ये तुम्हाला लिंग हे सुद्धा विचारण्यात आलेलं आहे. अ यस, आणि इंग्लिशमध्ये बघा तुम्हाला राईट स्पेलिंग हे सुद्धा विचारण्यात आलं. राईट स्पेलिंग, आता हे काय आहे, हातचे गुण आहे, बरोबर आहे की नाही, स्पेलिंग माहिती असेल तर. अशा पद्धतीनं तुम्हाला हे आजचं तिसऱ्या शिफ्टचं काय होतं, तिसऱ्या शिफ्टचं सर्वात महत्वाचं अनालिसिस होतं, लक्षात ठेवा. तर वचनाच्या संदर्भात आणि लिंगाच्या संदर्भात हे आपली बॅच मध्ये संपूर्ण माहिती घेतली, तरी एकदा तुम्हाला वचन आणि लिंग हे व्यवस्थित पाठ करून जा. हे जे आहे तर हे समानार्थी विरुद्धार्थी वाक्प्रचार म्हणी शब्द समूहाबद्दल एक शब्द वाक्यरचना हे काही आठ दिवसात होत नाही, तर तुम्हाला हे पूर्वीपासूनच व्यवस्थित पद्धतीने करावं लागत होतं, करून ठेवावं लागत होतं, लक्षात घ्या हा. कारण पेपर आल्याच्या नंतर काहीच नसते वेळ आहे का नाही कोणापाशी, म्हणून आपला तवा आपला गरम करून ठेवणे हा विषय असतो. अशा पद्धतीनं तिसऱ्या शिफ्टचे पेपरचे क्वेश्चन होते या या पद्धतीनं. तर तुम्ही एकदा त्याच्यावर काय करायचं, Revision करून जायची. ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं ते Revision करू जा. फास्ट मध्ये बघा number series, letter series, address, direction, relay, त्यानंतर रिलेशन, सिटिंग अरेंजमेंट, पझल, आकृत्या आहे का नाही, तिकडे टाइम अँड वर्क, उद्या पाईप अँड सिस्टम, उद्या आज सरळ व्याज विचारलं, उद्या आपण बारा वाजता सेशन घेऊ. अतिसंभाव्य प्रश्न आपणाचे जे काही टेटचे एक्झाम आहे तर उद्या आपण बारा वाजता आपण काय घेऊ, सेशन घेऊ त्याच्यावर गणित आणि बुद्धिमत्तेच्या खास करून प्रश्नावर. नेमकं आगामी काळामध्ये जे काही आता TET एक्झाम होत आहे तर त्या नेमकं आपल्याला अतिसंभाव्य प्रश्न नेमकं कोणत्या स्वरूपामध्ये असतील तर मी घेणार आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण जे काही व्हेरायटीज तुम्हाला आतापर्यंत विचारण्यात आलेली आहे तर ते संपूर्ण प्रश्न आपण घेऊ. ज्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगतो, सिम्प्लिफिकेशनचे प्रश्न असेल, सिलॉगचे प्रश्न असेल, ऍड्रेसचे प्रश्न असेल, टाइम अँड वर्क असेल, पाईप अँड सिस्टम असेल, तुम्हाला सिंपल इंटरेस्टचे प्रश्न असेल, त्याच्यानंतर पझल असेल, रिलेशन, डायरेक्शन, ऍड्रेस असेल, आकृत्या असेल, अल्फान्यूमेरिक लेटर सिरीज किंवा कोणतीही लेटर सिरीज असेल आणि नंबर सिरीज असेल. आपण पन्नास प्रश्नाचा उद्या अभ्यास करेल. तुम्हाला बघा मी सांगतोय ते आपण जे काही मॅरेथॉन राबवणार उद्या, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करून जा, तुमचे काही ना काही सेन्स तुम्हाला तिथं परीक्षेमध्ये दिसतील आणि बिनधास्त पद्धतीने प्रश्न सोडवता येतील. लक्षात ठेवा, आपल्याला एकशे वीस मिनिटात जर दोनशे प्रश्न सोडवायचे असेल तर मी तुम्हाला अजूनही सांगतोय, तुमचं गणितातलं कॅल्क्युलेशन हे तुम्हाला जवळजवळ पन्नास ते साठ प्रश्न तुम्हाला तोंडी येणे अपेक्षित आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर प्रत्येक प्रश्नासाठी जर पेनाचा उपयोग करत असेल तर ते पॉसिबल नाही दोनशे प्रश्न सोडवणे. तुमची कॅल्क्युलेशनची क्रिया हे फास्ट असणे तेवढंच महत्वाचं आहे. तर अशा पद्धतीचं आजचं हे सर्वात महत्वाचं मानसशास्त्राबद्दल Abuj patil सर बोलतील, मी तुम्हाला सांगतो काय करायचं काय नाही. ओके, त्यांचं सुद्धा सेशन राहील. चला तर भेटू आपण उद्याच्या तासिकेमध्ये आपल्या marathi आपल्या बारा वाजताच्या TET एक्झामच्या मॅरेथॉनमध्ये. धन्यवाद.